साहेब की आम्ही स्कॉलरशिप परीक्षेचं जे आयोजन केलं होतं त्याला तुम्ही उपस्थित होता फडके शाळेमध्ये, बरोबर आहे ना? येस. तर मी येस येस कर्नल त्रिपाठी, रवींद्र त्रिपाठीजी, त्यानंतर बॉलिवूड ॲक्टर अभंश कुमार यांना विनंती करतो की आपण उरण सामाजिक संस्था आदिवासी समाजातील लोकांचे प्रश्न मार्गी लावण्यात प्रयत्नशील असून अनेक समस्या सोडवण्यात यश. उरण तालुका सदस्य आले त्याचे उरण तालुका आणि पनवेल तालुक्यातील सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असून अनेक समस्या सोडवण्यात त्यांचा यश आहे. एका दिवसात एक हजार पाचशे अठरा जातीचे दाखले जोड आदिवासी लोकांना वितरण करण्याचा जागतिक उपक्रम उरण सामाजिक संस्थेने केला. जोरदार टाळ्या. एक एका दिवसात एक हजार एकशे अठरा. Thank you thank you. अष्टपैलू व्यक्तिमत्व संतोष पवार साहेब. पवार साहेब खूप खूप अभिनंदन तुमचं. पवार साहेबांनी आमचं जवळून कार्य पाहिलेलं आहे.
सर, तुम्ही पण घ्या ना ते पुस्तक हातात.
अष्टपैलू व्यक्तिमत्व सामाजिक क्षेत्रातील आणि अशा व्यक्ती मला वाटतं सुधाकर पाटील साहेब जे I R S आहेत, मला वाटतं हे पण त्या संस्थेमध्ये अध्यक्ष आहेत. जोरदार टाळ्या द्या या संस्थेबद्दल. एक उत्कृष्ट असं संतोष सर, खूप खूप अभिनंदन तुमचं.
सर, आमचे या ठिकाणी जो काही आमचा सत्कार केला त्याबद्दल खान सरांचं विशेष करून मी आभार मानतो, कारण उरण सामाजिक संस्था आणि मुंबईमध्ये येऊन सत्कार, त्या सत्कारासाठी कधी काम केलं नाही, परंतु अचानकपणे अशा पद्धतीने ज्या वेळेला बोलवलं जातं त्यावेळेला आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं समाधान मिळतं की आपण जे काम केलं ते खऱ्या अर्थाने सत्कर्मी लागतंय. आमचे अध्यक्ष हे I R S आहेत, पण त्यांनी केलेले काम या ठिकाणी निश्चितच सांगावं असं वाटतं. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी संपादित झाल्या, अशा देशामध्ये देखील होत आहे, परंतु त्या जमिनी संपादित केल्यानंतर दहा वर्षानंतर शेतकऱ्याचा शेतकरी दर्जा सुद्धा हिरावून घेतला जात होता आणि तो त हयात पिढ्यान पिढ्या हा शेतकरी शेतकरी राहिला पाहिजे म्हणून जे विधेयक पास करून घेण्यासाठी आणि ती अमेंडमेंट करून घेण्यासाठी त्यांनी काम केलं, असे सुधाकर पाटील साहेब जे आमचे अध्यक्ष आहेत ते आज या ठिकाणी नाही आहेत. मडवी सर आमचे जे आहेत त्यांनी बत्तीस हजार दाखले या तीन वर्षामध्ये आदिवासी बांधवांना मिळवून दिले. जातीचे दाखले, एक दाखला काढायला, जातीचा दाखला काढायला आपल्याला किती त्रास होतो आपल्याला माहिती आहे. आमचे जे रुपेश पाटील आहेत त्यांनी एसीझेडचं जे आंदोलन उभं केलं त्यामध्ये अतिशय सक्रिय सहभाग घेतला, त्यामुळे रिलायन्स सारख्या अंबानीला सुद्धा जमीन त्या ठिकाणी न घेता परत जावं लागलं. असं रुपेश पाटील. आमचा वैभव जो आहे तो एकशे पाच असे पक्षी शोधून काढलेले आहेत जे रेकॉर्डवरती नाहीत आणि ते रेकॉर्डवरती आणण्यासाठी प्रयत्न. कालही तो सकाळी सहा वाजता आला विदर्भातून आणि तो या ठिकाणी पोहोचतोय. म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता हा वेगवेगळ्या पद्धतीने झपाटल्यागत काम करतोय. खान साहेब, आपल्या या कार्याला आणि आपण काय या ठिकाणी जसं आपल्या मॅडमने सांगितलं की प्रत्येकाला ऊर्जा देण्याचं काम आणि त्याचं सुवर्ण मध्य कोण असेल तर खान साहेब आपण आणि आपली टीम. आपल्याला खूप खूप शुभेच्छा, दीर्घायुष्य मिळू दे आणि अशीच ऊर्जा सगळ्यांना मिळू दे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पवार सर. यानंतर मनीष.